लाल कृष्ण गोविंद गोविंद गोपाल नंदलाल कृष्ण गोविंद गोविंद गोपाल नंदलाल कृष्ण गोविंद गोविंद गोपाल नंदलाल.
कृष्ण गोविंद गोविंद गोपाल नंदलाल, गोविंद गोविंद गोपाल नंदलाल.
गोविंद गोविंद गोपाल नंदलाल, गोविंद गोविंद गोपाल नंदलाल. गोपाल नंदलाल, गोपाल नंदलाल, गोपाल नंदलाल, हे गोपाल नंदलाल.
गोपाल नंदलाल, गोपाल नंदलाल, गोपाल नंदलाल, गोपाल नंदलाल.
गोपाल नंदलाल, गोपाल नंदलाल, गोपाल नंदलाल, हे
गोपाल नंदलाल, गोपाल नंदलाल, गोपाल नंदलाल, गोपाल नंदलाल.
कृष्ण गोविंद गोविंद गोपाल नंदलाल, कृष्ण गोविंद गोविंद गोपाल नंदलाल, कृष्ण गोविंद गोविंद गोपाल नंदलाल,
गोविंद गोविंद
गोपाल नंदलाल, गोपाल नंदलाल, गोपाल नंदलाल, हे गोपाल
गोपाल नंदलाल, गोपाल नंदलाल, गोपाल नंदलाल, गोपाल नंदलाल.
हे गोपाल नंदलाल, गोपाल नंदलाल, गोपाल नंदलाल, हे गोपाल
गोपाल नंदलाल, गोपाल नंदलाल, गोपाल नंदलाल, गोपाल नंदलाल.
कृष्ण गोविंद गोविंद गोपाल नंदलाल, कृष्ण गोविंद गोविंद हे गोपाल
गोविंद गोविंद गोपाल नंदलाल, गोविंद गोविंद गोपाल नंदलाल.
गोविंद गोविंद हे गोपाल नंदलाल, कृष्ण गोविंद गोविंद हे गोपाल नंदलाल.
गोविंद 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 गोपाल गोविंद गोविंद गोपाल गोविंद गोविंद गोपाल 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 गोपाल
बोलिये गोपाल कृष्ण भगवान की, राधा राणी सरकार की, प्यार से बोलिये राधे राधे.
जय हो. जय हो. राधे राधे.
अशी ही श्रीमद भागवत कथा आहे. कथेच्या प्रारंभी नमन करण्याची वेळ आली. रामायण आपण मागच्या वर्षी ऐकलं. रामायणात गोस्वामी तुलसीदासजींनी कोणाला सोडलं नाही. अयोध्येला वंदना, अयोध्येतल्या लोकांना वंदना, दगडांना वंदना, भूतांना वंदना, गंधर्वांना वंदना, देवांना वंदना, कौशल्येला वंदना, सुमित्रेला वंदना, कुणाला सोडलं नाही, प्रत्येकाला वंदना केली. श्रीमद भागवतामध्ये भागवत लिहित असताना व्यासजींनी फक्त एक सत्य स्वरूप भगवंताला जाणलं. कारण आपल्याकडे म्हटलं जातं, धर्मना दुसरा सत्य समाना, आगम निगम पुराण वखाना. शास्त्रात सांगतं सत्यासारखा मोठा धर्म नाही. ज्याने सत्याची कास धरली त्याचा जगामध्ये कोणी पराभव करू शकत नाही. सत्य कदाचित काही वेळेपुरतं कमजोर होऊ शकतं, पण पराजित कधीच होत नाही. नेहमी विजय हा सत्याचा होतो आणि म्हणून सत्यालाच वंदना केली. जन्मादस्य यतोन्वयादितरत चार्तेष्वभिज्ञस्वराट तेने ब्रह्महृदायादिकवये मुह्यन्ति यत् सूरय. तेजवारि मृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा. धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि. सत्य सगळ्यात श्रेष्ठ आहे, सत्य सगळ्यात मोठं आहे, म्हणून सत्याला वंदना केली आणि श्रीमद भागवत हा ग्रंथ लिहिला.